हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आजची व्हिडिओची सुरुवात किचनपासून. ॲक्च्युली प्रत्येक स्त्रीची सुरुवात नाही किचनपासूनच होते, मग ती वर्किंग वुमन असू दे किंवा हाऊसवाईफ. आपल्याला असं वाटतं की आपण हाऊसवाईफ, आपली तीच तीच रोजची कामं, तीच कंटाळवाणी कामंही असतात, कधी काही नवीन कामंही असतात, पण तरीही नवीन विचार, नवीन उत्साह घेऊन आपण ही सगळी कामं केली तर आपला दिवसही छान जातो आणि दिवसाच्या शेवटाला कंटाळाही येत नाही. आपल्याला फक्त दुरून दुसऱ्यांची लाईफ ना खूप छान वाटते, पण प्रत्येकाच्या लाईफमध्ये वेगवेगळे चॅलेंजेस असतात, वेगवेगळे फेज असतात, सो आपल्याला ते दुरून दिसत नाही. असो, तर आज, अ, किचनमध्ये, अ, नाश्ता तर झालेला आहे. तर आज मला लौकी कोफ्ता बनवायचा आहे आणि जेव्हाही मी रेसिपी शॉर्टमध्ये तुमच्याशी शेअर करते की आज मी हे बनवलंय, तर तुमच्या कमेंट्स असतात की कधी कधी रेसिपीही शेअर करत जा. मग म्हटलं जरा आज वेगळी रेसिपी आहे, आज डाळ भात बनणार नाहीये, आज कोफ्ता करी आणि, अ, चपात्या किंवा मग पराठे बनतील, तेल लावून पराठे. बाकी अशा भाज्या असल्या की मग डाळ भात तसाच राहतो आणि, अ, ठीक आहे, एक दिवस डाळ भात नाही खाल्ला तरी चालतो. तर कोफ्ता करी बनवते आणि आज तुमच्याशीही शेअर करते. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आधी स्वयंपाक आवरून घेते आणि त्यानंतर मला बरीचशी कामं आहे, ती करता करता एका विषयावर तुमच्याशी बोलायचंही आहे, सो ते सुद्धा बोलूया.
सगळ्यात आधी ना करीसाठी काय काय लागतं हे मी कट करून घेतले. दोन कांदे घेतले होते, दोन टोमॅटो, लसूण, अद्रक, थोडेसे काजू आणि थोडेसे शेंगदाणे घेतले. आता हे सगळं कुकरमध्ये टाकणार आहे आणि त्यात, अ, तिखट, हळद, धनेपूड आणि गरम मसाला आणि असेल तर जिरं पावडर टाकायचं, मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत.
चला आता कोफ्त्याची तयारी. तर सगळ्यात आधी लौकी किसून घेते आणि लौकी किसण्यासाठी आलं किसायची किसणी नाही घ्यायची, थोडी मोठी किसणी घ्यायची. लौकी किसून झाली आहे. दुसरीकडे मी थोडंसं पाणी उकळायला ठेवलेलं, त्यात थोडंसं मीठ घातलं आणि किसलेली लौकी पूर्ण त्यामध्ये टाकली. आता हे पाच मिनटं थोडंसं उकळून घेणार आहे आणि त्यानंतर
एका गाळणीमध्ये हे सगळं जे आहे ते गाळून घेणार आहे. त्यावर थोडंसं थंड पाणी टाकणार आहे, म्हणजे लौकी ना काळी पडत नाही आणि लवकर ती आपल्याला स्क्वीज करता येते. लौकीमधलं जेवढं पाणी काढता येतं तेवढं पाणी काढायचं. तर लौकी रेडी आहे. आता त्यामध्ये मी ना आज पनीर घालणार आहे, पनीर कोफ्ता बनवणार आहे, पनीर लौकी कोफ्ता. पनीर थोडंसं जास्त झालं तरीही चालतं. यामध्ये तुम्ही ना आणखी व्हेजिटेबलही टाकू शकता पनीरच्या ऐवजी. त्यानंतर मी बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर टाकला, भाजलेलं जिरं घातलं, त्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे, आलं किसून घालायचं आणि जे आपण स्पायसेस नेहमी आपल्या जे डब्यामध्ये असतात तेवढेच चार स्पायसेस म्हणजे तिखट, हळद, धनेपूड आणि गरम मसाला. त्यानंतर भाजलेलं थोडंसं यामध्ये मी चण्याचं पीठ टाकलेलं आहे म्हणजेच बेसन. आता छान सगळं मिक्स करून घेते आणि खूप जास्त ना हाताने प्रेस नाही करायचं, नाही तर त्याला आणखी पाणी सुटतं. आणि लगेचच हे तयार झालं की लगेचच तळायला घ्यायचं. ते तसंच ठेवलं तर त्याला पाणी आणखी जास्त सुटू शकते आणि कोफ्ते आहेत ते थोडे सैल किंवा मग तेलामध्ये ते फुटू शकतात किंवा तेवढे बाइंडिंग त्याची येत नाही. तर बघा किती मस्त कोफ्ते रेडी झालेले आहेत, एकही कोफ्ता फुटला नाही आणि तसेसुद्धा कोफ्ते खायला खरंच खूप छान लागतात. तर आता सगळे कोफ्ते तळून घेते आणि त्यानंतर आपण करीची तयारी करूया. तर हे जे करीसाठी आपण तीन शिट्ट्या घेतलेलं ते मस्त शिजलं होतं. आता मिक्सरमध्ये छान त्याची पेस्ट करून घ्यायची आणि त्यानंतर आता करीची तयारी. तर सगळ्यात आधी पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं, थोडे स्पायसेस घातले आणि थोडंसं बटर घातलं. छान टेस्ट येते बटर घातल्याने. स्पायसेसमध्ये तुम्हाला जे आवडतं ते स्पायसेस घाला, दालचिनी, तेजपत्ता, लौंग, हिरवी इलायची, मोठी इलायची आणि थोडीशी मी कापलेली हिरवी मिरचीही घातली. आणि त्यानंतर जी पेस्ट आपण रेडी केलेली आहे ती सगळी घालायची. आता यामध्ये काही मसाले घालायची गरज नाही आहे. ही पेस्ट छान आपल्याला दहा मिनटं मस्त शिजवून घ्यायची आहे. असे बबल्स आले पाहिजे आणि बबल्स आल्यानंतर असं झाकण ठेवायचं आणि पाच ते दहा मिनटं होऊ द्यायचं. आता बरेच जण यामध्ये फ्रेश क्रीम टाकतात, पण आपल्याकडे फ्रेश क्रीम ऑलवेज अवेलेबल नसतं. पण दही असू शकतं आणि दही नसेल तर काहीच हरकत नाही, तशीही तुम्ही बनवू शकता. माझ्याकडे दही होतं, दही मी छान असं थोडंसं फेटून घेतलं आणि प्युरीमध्ये थोडंसं टाकलं, छान कलरही येतो आणि टेस्टही छान येते. त्यानंतर मीठ घातलं आणि परत आता पाच ते दहा मिनटं छान उकळून घेणार आहे. पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर जे कोफ्ते रेडी केले होते ते घातले, वरून मस्त कोथिंबीर घातली आणि परत पाच मिनटं शिजवून घेणार आहे. खूप जास्त वेळ शिजवायचं नाही, नाही तर कोफ्ते आहे ना खूप नरम पडतात. ऑलरेडी बघा कोफ्ता इतका नरम झालेला आहे, खूप सॉफ्ट झाला होता. जशी आपण बाहेरून भाजी आणतो ना तशीच्या तशी अगदी भाजी होते. तर तुम्हीही नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. जेवणं झाली त्यानंतर ना लगेचच जे कपडे वाळले होते त्या सगळे घड्या करून ठेवते.
आणि तसं तर ही रूम जास्त खराब होत नाही, पण कधीतरी स्वच्छतेची गरजही पडतेच. बेडबॅग खराब होतं, ज्या पेंटिंग्स आहेत त्यावर धूळ बसते, जो कॉर्नर आहे त्यावरही धूळ बसते. तर थोडीशी या रूमला साफसफाईची गरज आहे. आज अश्विनचं काम नाही आहे आणि नेहमी असंच होतं की अश्विनचं जेव्हा काम नसतं तेव्हाच या रूमची cleaning होते, नाहीतर कसं दिवसभर ते याच रूममध्ये बसलेले असतात आणि रात्रीची आपली वेगळी कामं असतात. सकाळीही ऑफिस लवकर चालू होते, त्यामुळे ना या रूमची cleaning जास्त होत नाही. तर पटापट कपडे ठेवून दिले, बेड आवरून घेतला आणि त्यानंतर आता थोडीशी cleaning करून घेते. कुणाचं घर खरंच सुंदर, नीटनेटकं आणि स्वच्छ दिसतं ना, आपल्याला बघूनच ते छान वाटतं, पण खरंच त्यामागे ना खूप मेहनत असते. आपण स्वतः करतो तर आपल्याला माहिती असतं किती मेहनत असते आणि किती छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टीची cleaning करावी लागते, साफसफाई करावी लागते. आणि असं नाही आहे की आत्ता cleaning केली की आठ दिवस, दहा दिवस, महिनाभर त्याला बघायची गरज नाही. प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याला cleaning ची गरज पडतेच पडते. तर आता कपडा हाती घेतलाच होता, तर या बेडरूमचंही बेड बॅक आणि ज्या पेंटिंग्स आहे, साईड लॅम्प, साईड टेबल, तो सगळंही क्लीन करून घेतला. आणि बेडशीट खूप दिवस झाले चेंजच केली नव्हती, नाहीतर काय होतं प्रत्येक आठ नाहीतर जास्तीत जास्त दहा दिवसांनी बेडशीट चेंज होते. पण मला वाटतं की दिवाळीपासून ही बेडशीट टाकलेली, आता तेव्हापासून मला चेंज करावीशी वाटली नाही. पण कधी कधी अशी एक वेळ येते की बेडशीट थोडी कचकच वाटते किंवा कम्फर्टेबल नाही वाटत आणि नवीन बेडशीट घातल्यावर एकदम रूम ना फ्रेश होऊन जाते. तसंच आता झालं, एकदम फ्रेश वाटतंय. आणि तशी ही बेडशीट ना इतकी मॅचिंग आहे मागच्या पेंटिंगशी, बेड बॅगशी, आमच्या वॉर्डरोबशी. सो ही बेडशीट घातल्यानंतर एकदम बेडरूमचा लुकच चेंज होतो. एका कामासाठी थोडंसं बाहेर पडलो आणि तिकडूनच ना परत एका त्या मंडईमध्ये जाणार आहे, जी वाकडची मंडई आहे. लास्ट एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी हे शेअर केली होती. तर कावेरी भाजी मंडई आहे. ॲक्च्युली ही मंडई ना संध्याकाळी जास्त भरलेली असते, पण आम्हाला ॲक्च्युली आता फक्त कांदा, बटाटा आणि लसूण हवा होता. यावेळी फारशी गर्दी नव्हती, पण आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्हाला व्यवस्थित मिळालं. कांद्याचे रेट बाहेर सध्या खूप चालू आहेत, ऑनलाईनही साठ सत्तर रुपये मिळतात, तर इथे चाळीस रुपयाला मिळाला. बटाटाही खूप छान मिळाला आणि लसूण मला जसा पाहिजे होता तसा मिळाला. अगदी टपोरा लसूण आहे, इतका मोठा मोठा लसूण आहे ना, मजा येते लसूण सोलायला. म्हणजे उकळत्या पाण्यात किंवा गरम पाण्यात टाकायची गरज पडत नाही. शंभर रुपये पाव होता, पण तरीही तो परवडला. तर असे हे कांदा, बटाटा आणि लसूण आणले.
आणि संध्याकाळ झालीच होती तर संध्याकाळचा चहा केला. आणि नेहमी संध्याकाळचा चहा जी आमची मेन बाल्कनी आहे, बेडरूमची बाल्कनी, त्या बाल्कनीत घेत असते. या बाल्कनीत फारशी यायची गरज पडत नाही, कारण या बाल्कनीतून हवा तसा व्ह्यूही मिळत नाही आणि इथे सकाळच्या वेळीही ये म्हणजे येणंच होत नाही, कारण इथे ऊनच पडत नाही. म्हणूनच इथे ना असे प्लांट्स ठेवलेले आहेत ज्यांना अगदी कमी उन्हाची गरज असते. तर कोणकोणते प्लांट्स ठेवले आहेत ते मी तुम्हाला आज दाखवते. आज इकडेच चहा घेते आणि थोडीशी प्लांटची अरेंजमेंट किंवा थोडेसे प्लांट लावायचे आहेत ते सुद्धा आज लावून घेते. आणि ह्याचं काही ना काही क्राफ्ट चालू असतं. तर त्यांनी आज कागदांचा बॉल बनवला सेलोटेप यूज करून. इतका सेलोटेप वेस्ट केला ना, पण कधी कधी वाटतं की चला ठीक आहे, काहीतरी क्रिएटिव्ह करतोही आणि खरंच कधीतरी खूप क्रिएटिव्ह करतो. असो, तर मी बोलत होते की या बा बाल्कनीत ना ऊन येत नाही, पण खरंच सांगते उन्हाची एवढी गरज असते. ऊन जेव्हा येत नाही ना तेव्हा त्या बाल्कनीत जायची खरंच इच्छा होत नाही. पण तरीही या बाल्कनीमध्ये बघा, हे एक अजवाईंचं झाड जे खूप वर्षापूर्वीचं आहे. रियांश जेव्हा नर्सरीमध्ये होता ना तेव्हा हळदी कुंकाच्या वेळी मला ते मिळालेलं. हा मनी प्लांटसुद्धा दहा दहा वर्ष तरी याला झालीच असेल. कधी तो सुकतो, कधी छान अशी पानं येतात, कधी मोठी पानं येतात. आणि हा एक डायफनचाच प्रकार. हा माझी मैत्रीण ठेवून गेलेली, आता काय माहिती ती कधी न्यायला येते, नाही आली तर ते झाड माझंच. आणि हा जो ॲलोवेरा आहे तो सुद्धा खूप वर्षाचा आहे, तोच आता खाली पडत होता, त्याचं ना मुळापासून तो खाली आलेला आणि मला तोच व्यवस्थित लावायचा. आणि परत हा एक डायफन जो मी आतमध्ये ठेवला होता, पण त्याला पाणी जास्त झाल्यामुळे ना त्याची पानं पिवळी पडून ना ती आपोआप गळत होती आणि बरीचशी पानं त्याची गळाली. नाहीतर झाडं इतकी छान बहरतात ना, पण या झाडाला काय झालं काय माहिती. आता थोडे दिवस मी याला या बाल्कनीत ठेवते आणि तरीही पानं पिवळी पडत असेल तर मग डायरेक्ट उन्हातच नेऊन ठेवते, म्हणजे दुसऱ्या बाल्कनीत. बघू आता. तसं मी आता खूप दिवसापासून ना जे Geo Manure यूज करत आहे, त्यांनी बरेचसे नवीन ब्रांचेस आलेत, फुलंसुद्धा येतात, कितीतरी कळ्या येतात. जास्वंदाला तर आता ऑल्टरनेट डे फूल आल्यासारखं होतं. तर जे Geo Manure आहे त्यामुळे ना फ्लावरिंग होतं, व्हेजिटेबल येतात, इंडोर आउटडोअर प्लांट्स लवकर ग्रो होतात आणि यामध्ये ना सगळे न्यूट्रियंट्स एकत्र आहेत, म्हणून हे प्लांट्ससाठी खूप बेस्ट आहे. सध्या तरी मी हे वापरत आहे. प्रत्येक पंधरा दिवसाला एकदा यूज करायचं, त्यामुळं खरंच चेंजेस तुम्हाला दिसेल. आणि त्याची जी पूर्ण डिटेल आहे ना ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देते, तुम्ही डायरेक्ट कॉलही करू शकता आणि मागवू शकता. खूप बेस्ट आहे. ॲलोवेरा जे होतं ना ते कुंडीतून बाहेर पडत होतं मुळासकट, तर सगळीच माती त्यात ती काढली, थोडीशी माती मोकळी केली, थोडी सुकी आणि ओली माती मिक्स केली आणि परत तेच प्लांट त्याच कुंडीमध्ये लावलं. ॲलोवेराचं कसं त्यामध्ये नवीन प्लांट येतात आणि मग ते खूप जास्त होतं. खूप वर्षापासूनचं हे ॲलोवेरा आहे आणि आता म्हटलं की थोडं थोडं ना प्रत्येक पंधरा दिवसाला आठ दिवसाला केसांना लावायचं. पहिले मी रेग्युलर लावायचे, पण जेव्हापासून ट्रीटमेंट केली तेव्हा केसां तेव्हापासून केसांना काही लावत नाही, पण बघू आता. तर आता हे प्लांट लावून घेतले सगळे आणि आणखी जे क्रोटॉन प्लांट अन आहे ते या कुंडीमध्ये लावायचं आहे, तर ते सुद्धा आता एक दोन दिवसात लावून घेईल. तसं तर मला रेग्युलर मेकअप करायची गरज पडत नाही, पण आता गणपती झाले, नवरात्र, दसरा, दिवाळी, तर थोडाफार मेकअप तर केलाच आहे. आणि हे सगळे ब्रशेस, ब्लेंडर यूज झाले आहेत आणि तेव्हापासून मी ते क्लीन करून ठेवले नव्हते. म्हटलं आज सगळे क्लीन करून ठेवते. तर गरम पाणी घेतलं, त्यामध्ये फेसवॉश टाकायचं थोडंसं आणि सगळे ब्रशेसना थोड्या वेळ डीप करून ठेवायचे, मिनिमम अर्धा तास तरी, आणि नंतर पाणी चेंज करून नॉर्मल कोमट पाण्यात ठेवायचे, सगळे क्लीन होऊन जातात. ज्या होममेकर आहेत ना त्यांना असं वाटतं की आपली लाईफ किती बोरिंग आहे, तीच तीच कंटाळवाणी कामं करावी लागतात, कधी काही कामं मूड नसताना, मर्जी नसताना सुद्धा करावी लागतात. पण असं नसतं, प्रत्येकाच्या लाईफमध्ये वेगवेगळे चॅलेंजेस असतात. आपल्याला दुसऱ्यांची जेवढी लाईफ छान दिसते ना की किती चांगलं त्यांचं चाललं आहे किंवा किती छान चाललं आहे, पण तसं नसतं. त्यांच्या लाईफमध्येही ना बरेचसे इंटरनल टेन्शन काही ना काहीतरी असतंच जे आपल्याला दुरून दिसत नाही. ऑफिसमध्ये जाणाऱ्या स्त्रियांचं तर वर्कलोड असतं, घरातलं कामही असतात, मुलांना सांभाळायचं कोणाला चुकलं आहे का ते असतं, आणि बऱ्याच जणांना पैसे असूनही काही विचारल्याशिवाय करता येत नाही. म्हणूनच आपलं जे आपण काम करतोय ना त्यामध्ये आपण काय बेस्ट करू शकतो हे आपण ठरवायला हवं. आपल्या कामात आपण इंटरेस्ट दाखवून सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्याला त्या कामाचा कंटाळाच येणार नाही. आणि यातूनही जेव्हा आपल्याला वेळ मिळतो तेव्हा आपण काय करू शकतो हे आपण करायलाच हवं असं मला वाटतं. दुरून काय ना सगळ्यांची लाईफ छान दिसते, आपण सोशल मीडियावर बघत असतो, स्टेटस बघत असतो, पण जे आपल्याकडे आहे कदाचित ते त्यांच्याकडे नसेल. म्हणूनच असं आपल्याला वाटतं की त्यांच्याकडे जे आहे ते आपल्याकडे नाही आहे. हा बॅलन्स इम्बॅलन्स हा होतच असतो, त्यामुळे कंपॅरिझन करायचं नाही. आता कंपॅरिझन तर आपलं होतंच आणि ते नॅचरल आहे. आपण अगदी आपल्या दोन हातामध्येही कंपॅरिझन करतो. आपला उजवा हात किती काम करतो आणि डावा हात काम करत नाही ह्याची कंप्लेंट आपण आपल्या स्वतःलाच कितीदा तरी करत असतो. तुम्हीसुद्धा करताना नक्की सांगा. पण याचा आपण खूप जास्त विचार करत नाही की असं का, म्हणून बाकींच्या बाबतीतही जर कधी असं वाटलंही ना तर जास्त विचार नाही करायचा. आपण काय करू शकतो ह्याच्याकडे जास्त इंटरेस्ट आणि जास्त वेळ देऊन काम करायची गरज आहे. असो, आता थोडासा ना रियांशचा एक टॉपिक मी वाचून घेतला. मी वाचला तर मला शिकवायला थोडंसं इझी पडतं. आणि आता परत आले किचनमध्ये रात्रीच्या डिनरची तयारी करायला. तर असा असतो एका होममेकरचा दिवस. सगळ्याच गोष्टी सांभाळून घ्याव्या लागतात, मुलांचंही बघावं लागतं, घरातलंही बघावं लागतं, बाहेर जाऊनही बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागतात आणि यामध्येच आपला बिझी दिवस जातो. प्रत्येकाच्या लाईफमधला स्ट्रगल ना वेगवेगळा असतो, कधी कुणाचा दिसतो तर कधी दिसत नाही. तर असो, आज थोडक्यात थोडासा एक छोटासा पॉईंट तुमच्याशी शेअर केला, कसा वाटला नक्की सांगा. तर आता स्वयंपाकाची वेळ झालेली आहे, तो आवरून घेते आणि आजचा व्हिडिओही मी इथेच एंड करते. उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये.